नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. राज्यात दोन जूनपासून पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेरणीयोग्य पाऊस होईल इतका पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये दोन जून ते पाच जून या चार दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या तारखेला राज्यात कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तारखेला सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. आत्ताची आणि महत्त्वाची अपडेट आहे. थोडक्यात ही अपडेट आपण देऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला तसेच मागील चार पाच सहा दिवसापासून सूर्याची तप्त किरणे जमीन भाजून काढत असल्याने राजस्थानातील फालोदी येथे देशातील हे उष्ण शहर ठरले असून तेथे आत्तापर्यंतच्या उच्चांकी पन्नास अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये तापमान वाढलेले आहे. जे काही पाकिस्तान तसेच अफगाणिस्तानातून येणारे वाऱ्यामुळे राज्यात उष्ण लाटेचा काही जिल्ह्यांना अलर्ट देखील देण्यात आला होता. काही भागांमध्ये उष्ण लाट देखील बघायला मिळाले. दोन जूनपासून तापमानात काहीसा चढउतार जरी बघायला मिळाला तरी पण काही भागामध्ये तापमान कमी होण्याची शक्यता आहे. तर ज्या भागामध्ये पाऊस होईल त्या भागातील तापमानात बऱ्याच अंशी आपल्याला फरक बघायला मिळेल. कोकणपट्टा आणि अरबी समुद्रालगत निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुख्यत्वे करून दोन जूनला दुपारनंतर बघायला मिळेल. नाशिक, अहमदनगर तसेच पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दोन जूनचा दुपारनंतरचा हा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये काही ठिकाणी, नागपूर विभागामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असा पाऊस आपल्याला नाशिक आणि पुणे विभागामध्ये बघायला मिळेल. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये, नगर जिल्हा या परिसरामध्ये दुपारनंतर काही भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दोन जूनला बनताना बघायला मिळत आहे. तसेच नाशिकच्या दक्षिण भागामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील पश्चिम जिल्ह्यामध्ये जसं काही बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. नागपूर विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तीन जूनला काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच आपल्याला पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये दुपारी आणि दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे.
तो तीन जूनला दोन जूनपेक्षा जास्त पाऊस आपल्याला तीन जूनला बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार हलका मध्यम पावसाचे वातावरण सर्व दूर बनताना बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये मित्रांनो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. भाग बदलत काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारी काही ठिकाणी दुपारीच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान मित्रांनो अमरावती विभागामध्ये देखील काही काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, परंतु तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कारण की हेच वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे अमरावती विभागामध्ये रात्री मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागात देखील मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो तीन जूनला अशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या तारखांना आपल्याला निर्माण होताना बघायला मिळत आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अलर्ट आहे. चार जूनला सकाळपासूनच आपल्याला कोकणपट्टा आणि पुणे विभागामध्ये सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल. तर दुपारनंतर आणखी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर, सोलापूर जिल्हा म्हणजे संपूर्ण पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये पाऊस होईल. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळत आहे. उत्तर कोकणामध्ये जरी काहीसा पावसाचा जोर कमी असला तरी पण हलक्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. उत्तर भागामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी राहील, नंदुरबार, धुळे, जळगाव तरी पण ठिकठिकाणी बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सर्वदूर बनताना बघायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस नगर, पुणे, सातारा, सोलापूरच्या काही परिसरामध्ये, बीड, लातूर तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री पाऊस वाढेल, कारण की हे जे वातावरण आहे हेच रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकत जाईल. नागपूर विभागात देखील पाऊस पडण्याची या दरम्यान शक्यता आहे. परंतु मित्रांनो हा जो परिसर आहे नाशिक आणि पुणे विभाग या परिसरापेक्षा इकडे थोडासा जोर कमी राहील, कारण की हेच वातावरण इकडं सरकणार असल्यामुळे याचा प्रभाव या पूर्वेकडे येताना काहीसा कमी कमी होताना आपल्याला बघायला मिळेल. पाच जूनला देखील पावसाचा जोर जैसे ते राहणार आहे. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पाऊस राहील. इतरत्र दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वदूर असा पाऊस पडण्याची शक्यता या तारखांना आहे. बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम तर काही भागामध्ये सळंगदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. फक्त उत्तरी परिसरामध्ये काहीसा जोर कमी राहील. नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये आपण अपडेट देऊच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.